इळोनीची आमटी करण्यासाठी असं खोबरं भाजून घेतलेले आहे. हे खोबरं असं भाजून घेऊन आपलं चेचून घ्यायचं. खोबरं बारीक करून घेतलेलं आहे इळोनीच्या आमटीसाठी. असं बारीक करून घ्यायचं आणि लसूण चेचून घ्यायचं. हे असं इळोणी काढलेले आहे मी. म्हणजे आमटी बनवायचं आता. 2 चमचे तेल इळोणीच्या आमटीसाठी. तेल करू द्या. पाव चमचा मोहरी, पाव चमचा लसूण, कढीपत्ता, चेचलेलं लसूण आणि असं हे भाजून बारीक करून घेतलेलं खोबरं. चांगलं भाजून घ्यायचं. अर्धा चमचा चटणी घरचं बनवलेलं, पाव चमचा हळद. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर त्यात इळोणी काढलेलं होतं ना, इळोणी घालून घ्यायचं. असं आपला इळोणीची आमटी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. चवीनुसार मीठ, असं कोथिंबीर. आता चांगला उकळू द्या. असं आपल्या इळोणीची आमटी तयार झालेली आहे. हे बघा, मस्त तरी आलेली आहे. वाटून घेते घेते, असं करून वाटून घेते. असं पुरणपोळी पूर्ण वाटून घेतलेली आहे. असं पुरणपोळी बनवत आहे. असं घ्यायचं. हे दाखव पोळी. थांबा, लाटच तर गेमच लाटताना असं असं मस्त लाटून घ्यायचं.
करायला.
तू बोलवू नको त्याच्यात, बंद करून घे.
असं पुरणपोळी आपण छोटी निवदाला बनवतो आम्ही आमच्या गावाकडं. असं निवदाचे पुरणपोळी. हे आमच्या जत्रेत देवीला, आमच्या ग्रामदेवीला नैवेद्याला पुरणपोळी अशी बनवतात नैवेद्याला.
असं करायचं होतं.
हे आमच्या देवाला नैवेद्याला अशी छोटी छोटी पोळी केले जातात आणि हे खाण्यासाठी मोठी मोठी पोळी बनवले जातात.